सक्षम विद्यार्थी घडवणं यासाठी त्यांना चांगल्या सुविधा देणं, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं आणि त्याचबरोबर त्यांचं व्यक्तिमत्व घडवणं या अत्यंत महत्त्वाच्या बाबी आहेत आणि या सर्व बाबी साध्य व्हाव्या म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी अतिशय नाविन्यपूर्ण आणि अभिनव अशी संकल्पना पुढे केलेली आहे आणि त्यामुळे लोकांचा सहभाग, शाळेतल्या माजी विद्यार्थ्यांचा सहभाग, पालकांचा सहभाग आणि विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये त्यांची बदलणारी मानसिकता याचा सगळ्याचा विचार करून माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घडत आहे आणि येत्या फेब्रुवारीपर्यंत सर्व शाळांमध्ये या संदर्भातल्या कॉम्पिटिशन्स होणार आहेत. ही जी चढाओढ आहे ही चढाओढ विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाच्या संदर्भात होणार आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाची जाणीव करून देणं, त्या निमित्ताने आपण जो शालेय पोषण आहार मुलांना देतो त्यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने प्रत्येक शाळेमध्ये किचन गार्डन म्हणजे परसबाग ही संकल्पना राबविली जाते, त्याची योग्यपणे अंमलबजावणी करणं, शाळेचं जे इन्फ्रास्ट्रक्चर असतं, ज्या भौतिक सुविधा असतात या सुविधांमध्ये योग्य तो बदल घडवून आणणं, त्याच्यामध्ये लोकसहभाग घडवणं आणि त्याच्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शाळेमध्ये व्हावा या दृष्टीने त्या ठिकाणी इंटरॅक्टिव्ह TVs असतील, त्या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञान जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, रोबोटिक्स आहे, कॉम्प्युटर लॅब्स आहेत, या सगळ्याचा वापर शाळांमध्ये करण्याच्या दृष्टीने एक मानसिकतासुद्धा असायला लागते आणि ही मानसिकता मुलांमध्ये आणि त्याच्याचबरोबर त्यांचं भवितव्य घडवणाऱ्या शिक्षकांमध्ये सुद्धा व्हायला लागते. ह्याच्यामध्ये खूप बदल ह्या स्पर्धेच्या निमित्ताने होऊ शकेल असं मला स्वतःला वाटतं. अनेक ठिकाणी रस्त्यामध्ये थुंकणं, रस्त्यावर कचरा टाकणं या ज्या सवयी असतात या सवयीसुद्धा बदलण्याची आवश्यकता आहे. म्हणून स्वच्छता मॉनिटर हा एक या योजनेचा भाग आहे, ज्याच्यामध्ये कचरा टाकणाऱ्या लोकांना त्याच्यापासून परावृत्त करणं, मुलांमध्ये जागृती करत असताना ही मुलं समाजामध्ये सुद्धा जागृती कशा रीतीने घडवतील याचंसुद्धा प्रात्यक्षिक हे त्या ठिकाणी घडणार आहे. ही एक चळवळ महाराष्ट्रामधली नवीन चळवळ आहे जी महाराष्ट्राच्या स्वच्छतेला एका वेगळ्या पातळीवर घेऊन जाईल, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करेल आणि हे सर्व करत असतानाच मुलांच्या पालकांचा सहभागसुद्धा मुलांच्या शिक्षणामध्ये असावा म्हणून स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी 2 कोटी मुलांना स्वतःच्या सहीचं पत्र पाठवलेलं आहे.
हे पत्र, त्याच्यामध्ये असलेला मजकूर हा मुलं आपल्या पालकांबरोबर त्या ठिकाणी त्यांची एक सेल्फी काढून ती व्हायरल करतील आणि त्याच्याचबरोबर एक स्लोगनसुद्धा लिहितील आणि ज्यांच्या सर्वोत्कृष्ट स्लोगन्स असतील, ज्यांचे पालकांबरोबर काढलेली फोटो उत्कृष्ट असतील, ते ह्या सगळ्याचा विचार करून जिल्हा लेवलवर त्याच्यामध्ये सुद्धा जो विजेता असेल त्याला प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांच्या निवासस्थानी निमंत्रित करण्यात येतील आणि असे सर्व जिल्ह्यातले आणि मोठ्या महापालिकेतले विद्यार्थी, त्यांचे पालक आणि त्याचबरोबर त्यांचे क्लास टीचर यांनासुद्धा अशा रीतीने सन्मानित करण्यात येईल. ज्या शाळा उत्कृष्ट कामगिरी करतील त्यांना प्रत्येक स्तरावर म्हणजे जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर आणि राज्यस्तरावर बक्षिसं देण्यात येणार आहेत. ही बक्षिसं त्यांना आपल्या शाळेमधलं जे त्यांच्या मूलभूत सुविधा आहेत या वाढवण्यासाठी त्याची रक्कम खर्च करता येईल आणि हा एक बहुमानसुद्धा आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेने ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि हे सहभागी होत असतानाच मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने वेगवेगळ्या स्पर्धा या त्यांनी आयोजित कराव्या, क्रीडेच्या स्पर्धा आयोजित कराव्या आणि एक नवचैतन्य हे शाळांमधून निर्माण झालं पाहिजे, मुलांमध्ये निर्माण झालं पाहिजे आणि संपूर्ण समाजाचा त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे. यासाठी माझी शाळा सुंदर शाळा हे एक उत्कृष्ट अभियान आहे. त्याच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, शाळांनी सहभागी व्हावं, सर्व विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं आणि सर्व जे आमचे शिक्षक वर्ग आहेत, मुख्याध्यापक आहे, सर्वांनी स्वतःच्या घरचं काम आहे असं समजून याच्यामध्ये आपला सहभाग दर्शवला पाहिजे. आणि या अभियानाअंतर्गत देशी खेळांनासुद्धा प्राधान्य द्यायचं आहे, वेगवेगळ्या कलागुणांना प्राधान्य द्यायचं आहे आणि ह्या शाळेंच्या जी स्पर्धा होईल ही सर्व स्तरावर होते आहे. त्याच्यामध्ये सर्व बोर्डच्या असलेल्या शाळा, महापालिकेमध्ये असलेल्या वेगवेगळ्या शाळा सर्वांनीच सहभागी व्हायचं आहे. महापालिकांसाठी वेगळी कॅटेगरी या ठिकाणी करण्यात आली आहे. विशेषतः बृहन्मुंबई हे खूप मोठं क्षेत्र आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर विशेष भर देण्यात आलेला आहे. आणि एक आगळा वेगळा उपक्रम असा आहे की ज्याच्यामध्ये सहभागी होणं प्रत्येक संस्थेचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे ज्याप्रमाणे शिक्षण विभाग प्रत्येक संस्थेला सहकार्य करत असतो, त्याप्रमाणे हे अभियान हे आपल्या राज्याचं अभियान आहे आणि हे राज्याचं अभियान संपूर्ण देशाला दिशा देणारं अभियान आहे. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं, प्रत्येक शाळा, त्याचं व्यवस्थापन ह्या सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि एक बलवान महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टीने आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करावं असं आवाहन मी महाराष्ट्र राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून करतो.